So finally आता बीचवर जायची वेळ आलेली आहे, पण तत्पूर्वी मला तुम्हाला काहीतरी दाखवायचंय. चला माझ्याबरोबर, कारण हेही आम्हाला आत्ताच समजलंय, जस्ट विघ्नेशने सांगितलंय, त्यामुळे त्याला बोललो आम्ही पहिलं आम्हाला तेच दाखवतो. चला तुम्ही, तुम्हालाही मी दाखवते. हे जे तुम्हाला दिसतंय ना भलं मोठंच्या मोठं जहाज, हे रेवदंड्याच्या किनाऱ्यावर बऱ्याच वर्षापासून आलेलं आहे आणि जसंच्या तसं हे किनाऱ्यावर आजही उभं आहे. हे बघा, किती वादळ तुफान असेल, किती समुद्राला लाटा भरती असली तरी पण हे जहाज टस्स मस होत नाही, इकडचं तिकडं पण हलत नाही. केवढं भलं मोठं जहाज आहे. या जहाजाविषयी जास्त काही माहिती तर नाही मिळाली, फक्त जहाजाचं नाव काय आहे ते समजलं. पण असं म्हणतात हे भंगारमध्ये जरी काढलं ना तर ह्याची किंमत एक करोडच्या वरती मिळेल. भंगारमध्ये एक करोडच्या वरती म्हणजे विचार करा की ह्याचं लोखंड आणि पोलाद कसलं भारी असेल, ओरिजिनल एकदम. तर हे असं जहाज आलेलं आहे आणि ते किनाऱ्यालाच आहे बऱ्याच वर्षापासून. भरपूर पिक्चरच्या शूटिंग इथे होतात, सगळे पर्यटक हे जहाज बघायला येतातच येतात. बऱ्याच पिक्चरमध्ये तुम्ही पण पाहिलं असेल हे जहाज, आम्ही तर पहिल्यांदाच पाहिलं आणि तुम्ही नसेल पाहिलं तर हे तुम्ही बघा. सो चला आता बीचवर फिरायला जाऊ, एन्जॉय करू, मजा करूया. चला, काय बघताय, चला लवकर.
इकडे सुकी मच्छीवाले पण बसलेत बीचवर. काय काय मच्छी आता मी बघते थोड्या वेळाने जाऊन. ज्ञानमी आता नको खाऊ, थोड्या वेळाने खा. गोळेवाल्या कुठे पळून नाही चाललाय, चल. आताच जेवलीयस, लगेच लगेच खायला पाहिजे.
चलो भाई, nagaon beach आ गए हम लोग. हाँ.
पॅराशूट डायनासोर नाही रे, ड्रॅगन. सगळे सुकी मच्छीवाले पण आहेत. छान आहे. जवळा, बोंबील, सुकट, शेवडे, खारा मासा, पांढरी सुकट, लाल सुकट म्हणजे जवळा. पुढे पण आहेत सगळे, पण इकडे पण बसलेले आणि इथे पार्किंग आहे.
बीचवर फुल गर्दी आहे आणि आधीनी आणि जान्हवीनी पॅकेजवालं घेतलेलं आहे, त्याच्यात सगळ्या राईड्स आहेत. आता त्या राईड्स करणार आहेत ते लोक.
चला, पोरांना तर चांगलं पॅकेज मिळालंय राईड्सचं, आता ते लोक राईड्स करतील. पण काय झाले ना, संध्याकाळ झालेली आहे आणि सूर्य पण मावळत चाललाय, अंधार लवकर पडणार आहे. खरं तर आम्हाला बीचवर लवकर पोहोचायचं होतं. विघ्नेश बोलला होता की तुम्ही लवकर राईड चालू करा, प्रत्येक राईडला उशीर होतो कारण नंबर्स लागलेले असतात. सीझन आहे त्याच्यामुळे गर्दी पण भरपूर होती आणि प्रत्येकाचे नंबर येता येता बराच वेळ जातो. आणि आता सगळ्यात पहिली राईड आहे ती आमच्या लेकरांची पॅराशूट राईड आणि त्याच्यासाठी आदी आणि जान्हवी निघालेत. यांना पण जायचं होतं पण काय माहिती का नंतर ते नको म्हणाले, जातील थोड्या वेळाने बहुतेक, नाही तर बघू आता करणार आहेत की नाहीत माहीत नाही. तर आता सध्या आदी आणि जान्हवी तर चाललेत, बघू आता त्यांची पॅराशूट राईड. आता ते लोक रिटर्न येईपर्यंत आम्ही इथे बाहेर थांबतोय समुद्राच्या किनाऱ्यावर आणि पॅराशूटसाठी हे लोक समुद्राच्या खूप आतमध्ये घेऊन जातात आहेत. म्हणजे मी कालच्या बीचवर पाहिलं होतं तिथे तर खूप आतपर्यंत घेऊन जात होते पॅराशूटसाठी. आता नागावच्या बीचवर माहीत नाही किती आतपर्यंत नेतात, पण दिसते इथून आतमध्ये घेऊन जातात ते अगोदरचे जे पॅराशूटसाठी गेले ते. सो आता बघू ह्यांची पॅराशूट राईड आणि आता किती वेळात येतात काय माहीत. अर्धा पाऊण तास बोललेत लागेल म्हणून, पण बघूयात आता. तोपर्यंत आम्ही वाट बघतोय <laughs> पोरांची. सो निघाले आता पॅराशूट राईडसाठी.
मुलं रिटर्न येईपर्यंत काय करायचं विचार करून करून कंटाळा आला. शेवटी मग सनसेट व्हायची वेळ झाली आणि म्हटलं चला आता व्हिडिओ करून घ्यावं, कारण मग माझे व्हिडिओ करायचे राहतील. आणि मस्त माझा टाइमपास मी सुरू केला. छान छान व्हिडिओज बनवून घेतले मुलांना, कारण बराच वेळ झाला होता आतमध्ये जाऊन, जवळजवळ एक तास झाला होता. एक तास झाला तरी ते आले नव्हते. मग म्हटलं चला माझे व्हिडिओ आता सुरू करते. तर आता मुलं येईपर्यंत माझं काम आहे व्हिडिओ बनवायचं. आता ते तुम्ही माझ्या रील्समध्ये पण बघा, इन्स्टाला, यूट्यूबला आणि फेसबुकला. त्याच्यामध्ये शॉर्ट रील्समध्ये आहेत सगळे कॉमेडी व्हिडिओज पण केलेले आहेत आणि एक नॉर्मल पण लिपसिंगवाले पण केले, ते तुम्ही बघा.
बराच वेळ बराच वेळ उभा राहून आमचे साहेब आता गेलेत समुद्रात डुबक्या मारायला, पण ते डुबक्या नाही मारत आहेत, नुसतेच उभे राहिलेत. Bye bye. यार मैंने कैमरा ही बंद कर दिया. और एक बार. Good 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 good.
इथे एक लेडीज, आता तुम्हाला दाखवते मी, थांबा जरा झूम करून, पण ती ना या ऑक्टोपस राईडमध्ये बसली होती. टाईट धरलं तर होतं तिने, पण मी इथं माझा व्हिडिओ शूट चालू असताना बघितलं ही टणकन त्या ऑक्टोपस राईडच्या ह्याच्यातून बाहेर आली आणि डायरेक्ट पाण्यात पडली. आयुष्यपत मीच घाबरले, म्हटलं बापरे ही वाहून बिहून जायची. आणि कोणाचंच लक्ष नव्हतं, तिचा हात वरती चालला आणि मी एकटी ओरडते, अरे ती पडली, अरे ती पडली, कारण जो तो आपापल्याच नादात होते. हे बघा ही, हिला बाहेर काढली त्याने, स्पीड बोटमध्ये तिला घातली, आतमधून तिला बाहेर आणली. तिच्या घरातले ना तिथे वाद घालायला लागले. नंतर मी बापरे बघूनच ते एकदम बाहेर चक्कच झाले एकदम, काय यार कसल्या राईड्स आहेत ह्या. का तिची चूक होती का त्यांची चूक होती माहीत नाही, कारण त्यांनी ऑक्टोपस राईड एकदम भरकन पुढे घेत नेली आणि जशी लाट येते ना त्या लाटेबरोबर ती ऑक्टोपस वरती उडाली आणि ती भस्कन बाहेर पडली. आयुष्यपत.
बघितलं कसं माझं सामान पकडायला मी ह्यांना बसवलंय <laughs> आणि मी मस्त एन्जॉय करते मस्त पैकी. अजून आमची पोरं आलेली नाहीयेत, आता ती पोरं येतील. आले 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 आता आमची पोरं आली आता त्यांच्या दुसऱ्या राईड्स आहेत. आणि आता सूर्य मावळायला लागलाय, आता दुसऱ्या राईड त्यांच्या पटापट पटापट होतील. अरे या आले आमची लेकरं.
I I आधी आधी ए आधी आधी जानी टाईट पकडा दोघं पण एकदम. आधी पुढे बसलाय, टाईट पकड.
ह्याच्यातून कसली पडली ती
हो मग बापरे. राईड लगेच झाले. ए बाजूला हो जाणी, आली आली राईड आली. ए दादा आला. हो थांबा थांबा, आमची माणसं आली. थांबा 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 थांबा. आली आली आहे ते. आमची माणसं आली. आधी
मध्ये जाऊ शकताय ते. ए साईडला.
अरे इकडे या. एक्सपिरियन्स एक्सपिरियन्स
लय भारी, मजा आली.
क्रेझी भीती नाही वाटली?
जाणं कसली बसू
घाबरले?
काय विचार
अजिबात नाही घाबरले? Good boy.
पकडून ठेवलेला. हा कसली स्ट्रॉंग पकडलं ना, असं असं झालं अजून पुरं जम. माझं लक्ष त्याच्याकडेच. असं रगला बिरगला तर चल पळ.
चला या बस.
सांगितलेलं आहे, पण आता साडेसहा वाजलेत ना, त्याचे नंबर पण लागलेले आहेत आता.
जान्हवी टाईट पकड,
नाही, ती नाही, ती नुसती बसणार, चालवणार तो.
टाईट धरा, टाईट. जान्हवी एकदम टाईट धरा, काही झालं तरी सोडू नको. टाईट धरा, टाईट.
घट्ट पकड. आले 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 यो बाई. आले बघ, आले बघ.
बस
चला.
अरे बस एक राऊंड.
झाला आता, आपण निघायचंय आता काय.
अरे बस, वेळ आहे आपल्याकडे, चल.
संपला आमचा बीच वरचा एन्जॉय. आता आम्ही निघालोय रूमकडे आणि आता सगळा बीच बंद व्हायची वेळ झाली आहे, सगळे निघालेत रिटर्न. चला, बाय बाय.